नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नव्याण्णव टक्के लोक तरी आंघोळ करताना ही चूक करतात. आजकाल शहरी भागात या गोष्टी अनेक जास्तीत जास्त प्रमाणात घडून येतात. जागेच्या अभावी बाथरूम आणि टॉयलेट एकाच ठिकाणी केलं जातं. त्या ठिकाणी व्यक्ती जर निर्ग निर्वस्त्र आंघोळ करत असेल तर त्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त अटॅक करत असतात. त्यामुळे आजारपण आणि वास्तुदोष निर्माण होतात. तर हे टाळण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो? तर मैत्रिणींनो, हा उपाय पाहण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर हा उपाय असा, आपण प्रत्येक अमावस्येला त्या ठिकाणी म्हणजेच ज्या ठिकाणी टॉयलेट आहे त्या ठिकाणी आपण एक काचेची वाटी भरून मोठं मीठ ठेवायचं आहे आणि ते मीठ दर अमावस्येला बदलायचं आहे. त्यामुळे नि तेथील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि त्या ठिकाणचे दोष देखील निघून जातात. त्यामुळे आपल्या घरातील वातावरणात कोणताही बदल होत नाही आणि वास्तुदोष देखील निर्माण होत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.